हाय, तुमच्या सगळ्यांचं Divya ghule YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. मी घेऊन आले तुमच्यासाठी अजून एक नवीन ब्लॉग. तर मी चालले शॉपिंगला. तर पहिल्यांदा गेले मी झुडिओमध्ये, तिथून मी घेतलं शूज. तिथले शूज खूप छान आहेत आणि ड्रेस घ्यायचा होता, पण तिथं खूप फॅन्सी ड्रेस होते, त्याच्यामुळे तिथून काही मी ड्रेस घेतले नाही. आणि तर मग मी झुडिओमधून काही ड्रेस घेतले नाही, मी ड्रेस दुसऱ्या शॉपमधून घेतले. आणि खूप दिवस झालं व्हिडिओ पोस्ट केला नव्हता, तर मग म्हटलं चला काहीतरी कारण आहे तर व्हिडिओ काढावा. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आमचे शेट पेमेंट करते ते. आणि मग मी आले माझ्या फेवरेट शॉपमध्ये, ब्रँडेडमध्ये. मला इथले कपडे खूप आवडतात आणि क्वालिटी पण खूप छान आहे कपड्यांची. मग इथं जरा शॉपिंग केली आणि मग आम्ही निघालो घरी. घरी जाताना आता तर उन्हाळा चालूच आहे, मग आम्हाला घरी पाण्यासाठी, थंड पाण्यासाठी माठ न्यायचा होता, मग आम्ही माठ घेतला. बघू शकता तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे मी जॉब करते, तर आमच्या ऑफिसमध्ये प्रत्येक फ्रायडेला अशी सरप्राईज गेम असते. तर ही गेम खूप मस्त होती आणि बघू शकता तुम्ही, आम्ही तर खूप एन्जॉय केलं. सगळ्या कल्चर टीमचे खूप thank you की आमच्यासाठी असं. आणि तुमच्या पण ऑफिसमध्ये असे न्यू गेम असतात का ते पण कमेंटमध्ये सांगा. मला नेक्स्ट व्हिडिओसाठी विषय सांगा कमेंटमध्ये आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.